नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विजय पाटील, राहणार आडगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना इथला शेतकरी. मला यावर्षी एक नवीन वाण मिळालेलं आहे. हे नवीन वाण म्हणजे प्रिया 955. हे वाण मला नवीन मिळालेलं आहे आणि हे वाण म्हणजे इतर वाणापेक्षा मला खूप चांगलं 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 वाटतंय, कारण तुम्ही पाहू शकता तिची कैरी, बोल साईज आणि जेमतेम 40, 45, 50पर्यंत कैरी पकलेली आहे. आणि मला अशी अपेक्षा आहे की ह्या उत्पादनापासून मला चांगलं ह्या वाणापासून मला चांगलं उत्पादन मिळेल अशी मला अपेक्षा आहे. आणि माझी सर्व शेतकरी मित्रांना विनंती आहे की आपण जरूर येणाऱ्या 2026मध्ये हे वाण निवडावं. कारण मी आता पहिल्यापासूनच म्हणजे ज्या पेरणीच्यापासून तर ह्या कपाशीवर कुठल्याही प्रकारचा रोगराग नाही, कुठंच काहीच नाही, बुरशी नाही, काहीच नाही, एवढंच सांगू इच्छितो. आणि कारण कुठलंही आता झाड पकडलं की एकदम झाड भरीव वाटतं, जोमदार वाटतं.
विजूभाऊ, किती उत्पन्न येईल, तुम्हाला काय अपेक्षा आहे वाणापासून?
सरासरी आता हे क्षेत्र आहे साहेब माझं 30 गुंठे, तर 30 गुंठ्यामध्ये कमीत कमी मला 15-16 क्विंटल, 15-16 क्विंटल ची अपेक्षा आहे साहेब आणि ते निघणारच.
हो हो आलो, आलो. चालेल, धन्यवाद विजूभाऊ.